नमस्कार, PrabodhanDisha Live आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक घोषित झालेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की एकोणतीस महानगरपालिकेच्या बरोबरच ही महापालिका आहे आणि ही महापालिका अद्ययावत म्हणून तर ती सक्षम महापालिका म्हणून तिकडे पाहिलं जाते. आज या प्रभा या या महापालिकेमध्ये एकशे अकरा नगरसेवक आहेत. म्हणजे सुरुवातीला एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेला नगरसेवक कमी होते, परंतु लोकसंख्या वाढत गेल्यानंतर त्या लोकसंख्येच्या आधारे एकशे अकरा नगरसेवक झालेले होते. काल कोरोनाच्या काळामध्ये ही निवडणूक म्हणजे प्रक्रिया संपलेली होती, म्हणजे पहिला टर्म संपलेला होता आणि निवडणूक कोरोना काळाच्या अगोदर ही निवडणूक घोषित करणार होते, परंतु कोरोना काळ लागल्यामुळे निवडणूक प्रक्रिया थांबली आणि कोरोना काळाचा जो एक दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस असा तो कार्यकाल जवळजवळ चालू होता आणि त्याच्यावरती प्रशासन होतं. आणि त्यानंतर कोरोना काळ संपला, निवडणुका घोषित होतील असं वाटत होतं, परंतु लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या त्या पार पडल्या, विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्या त्या पार पडल्या आणि त्याच्यानंतर या निवड दोन्ही निवडणुका म्हणजे लोकसभेच्या निवडणुका आणि महा विधानसभेच्या निवडणुका ह्याचा जो काय आत्ता राजकीयदृष्ट्या जर आपण विचार करायला गेला तर बरंच वातावरण बदललेलं आहे, राजकीयदृष्ट्या बदललेले आहे आणि यामुळे असा परिणाम झालेला आहे की खरोखर राजकारण म्हणजे सत्ता चालू आहे की त्याच्यावरती कोणाचा अंकुश आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. म्हणजे एक प्रकारचं सत्तेसाठी आज प्रत्येकजण आपापल्या मर्जीनुसार पक्ष निवडायला लागले आहेत. आणि असं करता करता लोकसभा पार पडल्या, विधानसभा पार पडल्या, त्याच्यानंतर संघर्ष सुरू झाला आणि राज्य शासनाने जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि त्याच्यानंतर लगेचच महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या त्या निवडणुका पार पडल्यानंतर लगेचच त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित केल्या. आता या निवडणुकीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कोणाचा पक्ष तुल्यबळ आहे, कोणाचे उमेदवार किती ताकदीचे आहे, महायुती होणार, एका बाजूला भाजप सेना महायुती होते की इकडे महाविकास आघाडीची युती होते, असा एकंदरीत जर आपण विचार करायला गेलं तर संघर्षमय वातावरण सुरू आहे. यामध्ये नवी मुंबई महापालिका सुद्धा सुटलेली नाही. आज महापालिकेमध्ये एकशे अकरा जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येणार आहेत, पूर्वी एक प्रभाग असायचा, आता चार सदस्यीय प्रभागाचा एक प्रभाग झाला, म्हणजे अठ्ठावीस प्रभाग झाले, सत्तावीसचा चार आणि अठ्ठावीसचा एक म्हणजे तीन असं. आणि यामध्ये प्रामुख्याने चौदा गावांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे आणि चौदा गावाचा समावेश, त्याचा विकास झाला नाही झाला तो भाग नंतरच आहे, परंतु तो सुद्धा भाग या म्हणजे तिथला परिसर सुद्धा या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तो जोडण्यात आलेलं आहे. आता इथे काय झालंय की गणेश नाईक विरुद्ध शिंदे गट म्हणजे शिंदे असा संघर्ष सुरू झालेला आहे. याच्यातून काय पार पडेल हा भाग नंतरच आहे. आणि हे करत असताना आत्ताच्या अंतिम टप्प्यामध्ये महायुती होईल, महाविकास आघाडी होईल इथेपर्यंत चाललं होतं, पण आत्तापर्यंत असं लक्षात आलं की महाविकास आघाडीची आघाडी ही एकत्र निवडणूक लढवणार नाहीत आणि महायुतीमध्ये अजूनही संघर्ष सुरू आहे, त्यामुळे महायुती होत नाहीये. त्यामुळे आता भाजप स्वतः स्वबळावर निवडणूक लढवणार आहे आणि त्याचबरोबर शिवसेना सुद्धा स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये रिपब्लिकन पक्ष कुठे आहे हा एक सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे की त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळेला आम्हाला आम्हीच दाखवलं जातं, आम्हाला पाच तिकीटं दिली जातात दिली जातात दिली जातील असं म्हटलं जातं. आता सुद्धा या निवडणुकीमध्ये हीच परिस्थिती आहे की रिपब्लिकन पक्षाला पाच कमीत कमी तिकडे दिली जातील असं वाटत होतं, परंतु अजूनपर्यंत तो निर्णय लागलेला नाही आहे. आणि जर का दिल्या नाही तर आर पी I ही स्वबळावर निवडणूक लढणार, पण हे करण्यासाठी आता फक्त एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, एक दिवस की ज्याच्यामध्ये ती गोष्ट प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. त्यामध्ये सुद्धा तीन वाजेपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार, म्हणजे तुम्हाला अर्ज दाखल करण्याचा तीन वाजेपर्यंतचा हा दिलेला निर्णय. आता यामध्ये काय होणार आहे, आता कोणाची ताकद लागणार आहे? चार प्रभाग म्हणजे चाळीस हजार मतदार येतात, लक्षात ठेवा. या ठिकाणी एक प्रभाग सांभाळताना उमेदवाराला नाकी न व्हायचं, परंतु आता चाळीस म्हणजे चाळीस हजारांना पकडायचं, भले तुमचे एक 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 उमेदवार जरी असले तर प्रत्येकाची ताकद ही दुसऱ्या प्रभागात आहे की नाही ह्याची सुद्धा आता चाचपणी होणं गरजेचं आहे, पण तितका वेळ नाही आहे. कारण पंधरा जानेवारीला निवडणूक आहे, सोळा जानेवारीला निकाल लागला आणि तेरा तारखेला साडेपाच वाजता प्रचार बंद होणार आहे. याचा तीन तारखेला तुमचं नामांकन परत घेण्याचं वेळ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला चिन्ह मिळणार, तुम्ही त्याच्यानंतर प्रक्रिया म्हणजे दहा दिवस फक्त तुमच्या हातात मिळतात आणि दहा दिवसामध्ये नवखे उमेदवार. आज ही परिस्थिती अशी आहे की त्यांना अर्ज दाखल करताना काय करायचं काय नाही त्याच्यात अनेक समस्या आहेत, अनेक त्रुटी आहेत, त्या समजत नाही आहेत. म्हणजे प्रश्नपत्रिका महानगर निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून देण्यात आली, पण आता ती सोडवायची कशी, त्याला कोणाचा आधार घ्यायचा, कुठल्याही कार्यालयामध्ये कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून याचा एक फॉर्म्युला तयार केला गेला नाही आणि त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा आता अडचणीत आलेला आहे. अनेकांचे फॉर्म बाद होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे आणि अशी परिस्थिती आहे की कोणा माझ्या माझ्याच पक्षातल्या उमेदवाराचा अर्ज बाद व्हावा ही सुद्धा बघितलं जात आहे. म्हणजेच अशी परिस्थिती आहे की माझ्याच प्रभागातले माझेच दुश्मन मी तयार करतोय की त्याचा परिणाम त्या मतदारावरती माझ्या विजयावरती किती मोठा होईल याचा अभ्यास न करता त्याचा फॉर्म बाद कसं होईल यासाठी कुणीही कोणाला मार्गदर्शन केलं नाही. आज वकीलसुद्धा हे अर्ज भरून घेताना पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये या ठिकाणी घेत आहेत. म्हणजे विचार करा, आज हा घोडेबाजार सुरुवातीपासून सुरू झाला परत फॉर्म मागे घेण्यापासूनचे हा तो घोडेबाजार असणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा अजून चिन्हांपासून होणार आहे आणि यानंतर निवडणुकीचा निकाल काय लागेल त्याच्यावरती महानगरपालिकेचा महापौर बसेल एवढं मात्र आता या क्षणाला तरी कळतंय. पुढे उद्यापासून म्हणजे एक एक तीस तारखेला जो काय अर्ज दाखल कर केला जाईल तो किती उमेदवार अर्ज दाखल करतात त्याच्यावरती कळेल. तुर्तास इथेच थांबतो.